तर शेतकऱ्यांनो, आपली gofan आणि दगड तयार ठेवा अशा शब्दामध्ये शक्तिपीठ महामार्गाला विरोध करणाऱ्या राजू शेट्टींनी आवाहन केलेलं आहे. शक्तिपीठ महामार्गाविरोधी आंदोलनाचे नेते राजन क्षीरसागर यांनी देखील सरकारवरती हल्लाबोल केला.
ड्रोनच्या माध्यमातून जरी सर्वे करण्याचा प्रयत्न केला तर लक्षात ठेवा, शेतकऱ्यांच्या शेतात गोफणी कशा वापरायच्या आणि पाखरं कशी टिपायची हे शेतकऱ्याला चांगलं ज्ञान आहे. शेतकऱ्यांनो, गोफणी तयार ठेवा, तुमच्या गोफणीच्या दगडांना हे सारे ड्रोन टिपायचे आहेत. बघू कोण मागं हटतं ते. शरीरामध्ये रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या महामार्गाला आम्ही विरोधच करत राहणार.
महाराष्ट्रातील शेतकरी हा त्या प्रकल्पाला कुठल्याही प्रकारे मान्यता देणार नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावानं हिसकावण्याचं कारस्थान करणारा हा प्रकल्प शेतकरी उधळून लावल्याशिवाय राहणार नाही. गोळीबार जरी केला तरी शेतकरी आपली जमीन सोडणार नाही आणि आपला हक्क सोडणार नाही.